नेरळमध्ये राज्यातील विविध घटनांवर बंद पाळण्यात यावा अशी मागणी काल 22 डिसेंबर रोजी नेरळ गावातील तरुणांनी बाजारपेठमधील व्यापारी, रिक्षा संघटना यांची भेट घेऊन नेरळमधील व्यवहार दुपारी 2 वाजेपर्यंत बंद ठेवण्यात यावे अशी मागणी केली होती. परभणी येथे भारतीय संविधानाची झालेली विटंबना, तेथील सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचे अपहरण करून नंतर त्या तरुणाची झालेली हत्या, तसेच बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची झालेली हत्या आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेच्या अधिवेशनात केलेली टिप्पणी यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा झालेला अवमान आदी घटनांवर निषेध करण्यासाठी नेरळ बंदचे आवाहन करण्यात आले होते. आज सकाळपासून नेरळ बाजारपेठमधील सर्व व्यापारी संस्था बंद होत्या. काही प्रमाणात रिक्षा वाहतूक देखील बंद होती. मात्र व्यापारी वर्गाने बंदमध्ये 100% सहभाग घेत बंद यशस्वी करण्यात सहकार्य केले. नेरळ मुख्य बाजारपेठ, स्टेशन बाजारपेठ, जुनी बाजारपेठ तसेच ST stand परिसर आज बंद होता. या सर्व विषयांवर सरकारचा निषेध करण्यासाठी बंदचे आवाहन ॲडव्होकेट सुमित साबळे, सिद्धार्थ सदावर्ते, राहुल जाधव, ॲडव्होकेट सम्यक नागसेन सदावर्ते, राहुल जाधव, संजय गवळी यांनी केले होते. सुमित साबळे हे आझाद पक्षाचे पदाधिकारी तर संजय गवळी हे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.